घरामध्ये व्हिनेगरचा खूप मोठा रोल आहे. व्हिनेगरने आपण काय काय करू शकतो तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणारच आहेत. तुम्हाला नक्कीच आश्चर्य होईल की हे व्हिनेगर तुम्ही आत्तापर्यंत तुम्हाला माहिती असेल की आपण चायनीज डिशमध्ये वापरतो. टेस्ट येण्यासाठी व्हिनेगर वापरता, म्हणजे आपली टेस्ट जी असते तिचं बॅलन्स राहण्यासाठी व्हिनेगरचा वापर डिशेसमध्ये वापरतात. जसे की चिकन मॅरिनेट करण्यासाठी नूडल्समध्ये असे आपण व्हिनेगर वापरतो. पण व्हिनेगरचे बारा बारा टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. इथे मी प्लास्टिकचं बाऊल घेतलेलं आहे, त्यामध्ये व्हिनेगर टाकून घेतलेलं आहे. आता हे मी व्हिनेगर टाकून घेतलेलं आपल्याला कोणकोणत्या गोष्टींसाठी वापरात येणार आहे ते बघूयात. तर तुम्हाला माहिती आहे बरेच दिवस आपलं घर नवीन असतं किंवा आपण भाड्याच्या घरात वगैरे असतो आणि तेव्हा तिथे ना आपली जी लादी असते तिथं काळपटपणा म्हणजे पिवळसरपणा साईडला राहून जातो किंवा आपण कलर करतो, कलर करण्याचे जे डाग असतात ते देखील आपल्यालाच क्लीन करावे लागतात. तर ते क्लीन करण्यासाठी आपण व्हिनेगरचा वापर करू शकतो. तुम्ही स्क्रीनवरती बघत आहात तसा आपण व्हिनेगरचा वापर त्याच्यावरती टाकून उपयोग करू शकतो. व्हिनेगरमध्ये सोडा टाकून देखील आपण त्याचा उपयोग करू शकतो, पण तेवढी काही आवश्यकता नसते, तर आपण अशा पद्धतीने देखील त्याला क्लीन करू शकतो. तसेच विंडोजवर जी आपली लादी असते ब्लॅक कलरची ती देखील काळपट होऊन जाते. सारखं सारखं तर आपण त्याच्याकडे आपलं लक्ष नसतं, पण आठ दिवसानंतर आपण जेव्हा घराला कानाकोपरा क्लीन करायला जातो तेव्हा आपल्या लक्षात येते. आपल्या किचनमध्ये ज्या ट्रॉल्या असतात ट्रॉल्या असतात आपण फर्निचर करून घेतलेलं असते ते भरपूर असं धूळने चिकट होऊन जातात. तर चिकट झालेलं असतात तेव्हा टिश्यू पेपरमध्ये आपण व्हिनेगर टाकायचं आणि त्याच्याने आपण ते क्लीन करून घ्यायचे. तुम्ही कॉटनचा जो कपडा असतो ना त्याच्यावर देखील टाकू शकतात आणि त्यानंतर ते क्लीन करू शकतात. काय होतं साबणापेक्षा ना याच्याने ना आपलं जो फर्निचर असतं ना ते लाईट होत नाही आणि खराब देखील होत नाही. साबण जर सारखा सारखा लावला वॉश करण्यासाठी तर आपले जे फर्निचर वगैरे असते ते कलर डाऊन होऊन जातात, पण व्हिनेगरनं तसं होणार नाही. जो आपला ग्लास पण बसवलेला आहे तो देखील पूर्णपणे क्लीन होऊन जाईल. मागून पुढून आपल्याला त्याला व्यवस्थित क्लीन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला अजून एक ओल्या कपड्याने देखील पुसून घ्यायचं आहे. ओल्या कपडा पुसल्यानंतर आपल्याला त्याला ड्राय कपड्याने देखील पुसून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी जे माझं फर्निचर केलेलं आहे, जिथे मी कंटेनर वगैरे ठेवलेले आहे ते असं पुसून घेतलेलं आहे. चौथा उपाय झाल्यानंतर मी तुम्हाला पाचवा उपाय सांगते, तो म्हणजे आपल्या घरी असते कपाट. कपाट आपल्याकडे लोखंडाचे असू दे किंवा आपले प्लाऊडचे असू दे, जे आपण फर्निचर बनवलेले असते तर त्याच्यामध्ये ना काय होतं डाग राहतात आणि ना धूळ असते. आता पावसाळा चालू आहे म्हणून बघा असं की चिकट चिकट झालेलं असतं, त्याच्यामध्ये धूळ बसते आणि ते धूळ एकदम चिकट झालेली असते. जेव्हा साध्या कपड्याने ते पुसायला जातो ना तर तेव्हा ते अजिबातच निघत नाही. आपण कितीही घास घास घासतो, जर आपण त्याला घासणीने घासलं तर पूर्णपणे रेघा उमटतील आणि ते पूर्ण फर्निचर खराब होईल. त्यासाठी आपण जे व्हिनेगर आहे ना ते एका ह्याच्यात टाकून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून द्यायचं आणि त्याच्याने आपली जी फर्निचर आहे, जी कपाट आहे ना ती व्यवस्थित आपल्याला पुसून घ्यायची आहे.
जेणेकरून काय होईल, त्याच्यातले जे डाग असतात ना ते निघून जातील आणि आपली कपाट देखील खराब होणार नाही. डायरेक्ट असं खूप सारं पाणी टाकून फेस वगैरे करून धुवायची गरज नाही. त्याच्याने आपले जे लाकडाचे असतं किंवा कशाचं प्लाऊडचं बनवलेलं असतं ते फुगून जातं, त्याच्यामुळे आपली वस्तू देखील खराब होईल, म्हणून त्याला व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. तर इथे ग्लासला देखील मी त्याच कपड्याने व्यवस्थित पुसून घेणार आहे आणि नंतर ड्राय कपड्याने पुसून घेईल. मी तुमच्यासोबत घरातले म्हणजे घरातले क्लिनिंगचे, डेकोरेशनचे असे व्हिडिओ शेअर करत असते, माझे ब्लॉग शेअर करत असेल. जर तुम्हाला इंटरेस्ट असेल बघायला तर तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करू शकता. इथे तुम्हाला कधीही वायफळ बडबड भेटणार नाही, तर तुम्हाला इथं कामाचेच व्हिडिओ भेटतील. आपल्या घरामध्ये टिपॉय देखील असतो आणि धावपळ असेल आपल्याला बाहेर जर तुम्ही जॉब वगैरे करत असाल तर आठवड्यातनं एकदा तर जॉब करणारी पण असते, ती हाऊसवाईफ पण असते आणि जॉब करणार पण असते, दोघं ते कॉम्बिनेशन तिच्यामध्ये असतात. तेव्हा ते आठवड्यातनं एकदा तरी स्वतःचं घर क्लीन करतच असते. तेव्हा देखील आपण अशा पद्धतीने जर आपण व्हिनेगरचा वापर केला तर ते पूर्णपणे आपण क्लीन करू शकतो. घरामध्ये ना धूळ बसणाऱ्या अशा बऱ्याचशा वस्तू असतात ज्या पटकन क्लीन होणार नाही, तर पटकन आपण थोडंसं व्हिनेगरमध्ये ना थोडंसं त्याचा स्मेल जरा वेगळा असतो, ॲसिड टाकल्यासारखा असतो, म्हणून त्याच्यामध्ये ना वेगळंच काहीतरी गुणधर्म असतात, म्हणून ते पटापट क्लीन होतात. ते आपलं टी व्ही कॅबिनेट असतं त्याच्यावरती बघा आपण असे बक्षीस वगैरे भेटलेले असेल, छोटे मोठे पॉट असतील असं आपण ठेवत असतो आणि त्याच्यावर देखील धूळ येऊन जाते, तर तेव्हा देखील आपण त्याच्याने क्लीन करू शकतो. जर एकाच दिवशी तुम्हाला सगळी साफसफाई करायची असेल ना तर एका थोड्याशा छोट्याशा बकेटमध्ये किंवा आपला मग असतो आणि त्याच्यामध्ये दोन तीन कॅप आपण व्हिनेगर टाकून द्यायचं, थोडं पाणी टाकून द्यायचं आणि पूर्णपणे जो रुमाल असतो ना तो पूर्ण आपल्याला त्याला सोक करून घ्यायचा, त्याच्यामध्ये टाकून पूर्ण ओला करून त्याला नंतर सोक करायचा आणि त्याच्याने आपण पूर्ण क्लीन करू शकतो. बऱ्याचदा काय होतं, बेसिंग किंवा तुम्ही भांड्याला बाई वगैरे लावली असेल ती पण असंच सोडून जाते आणि चिकट चिकट बेसिंग दिसतं. म्हणजे आपला गॅसवटा कितीही स्वच्छ असला तर बेसिंग आपल्या अशी चिकट दिसते, त्याच्यावरती जे असं वाटतं की तेल वगैरे टाकलेलं आहे का काय, सगळं ऑइली दिसते. पण असं होऊ नये म्हणून काय करायचं, व्हिनेगर आपल्याला साईडने टाकून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये निरमा पावडर, निरमा पावडर म्हणजे जे आपलं डिटर्जंट पावडर असतं ना ते टाकून द्यायचं, जेणेकरून थोडाफार फेस होईल आणि त्याच्याने अशा पद्धतीने आपल्याला घासणीने घासून घ्यायचं आहे. तुम्हाला हाताने घासायचे नसते ना, त्याचे ग्लोव्ज वगैरे येतात घासण्याचे, ते तुम्ही घालू शकता. ते मला अनकम्फर्टेबल होतं म्हणून मी हातानेच व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे. कारण जी नवीन बेसिंग असेल, तुम्ही नवीन घर घेतलं असेल आणि नवीन बेसिंग असेल तर तिला देखील तुम्ही आधीपासून असं स्वच्छ करत राहिले ना तर ती खूप दिवसपर्यंत स्वच्छच राहील. आणि जर तुमचं जुनं असेल आणि जो खूप दिवस झाले असतील आणि तुम्हाला हा उपाय माहिती नसेल तर तुम्ही असं देखील करू शकता. जे स्टीलचं देखील असेल ना ते एकदम छान असं निघून जाईल आणि तुम्हाला खूप मेहनत घ्यायची गरज पडणार नाही. तुम्हाला तारेची तर घासणी घ्यायची पण गरज नाही. स्क्रॉच असतं ना आपलं स्क्रॉच बाईट, त्याच्याने मी एवढा घासलेला आहे. तुम्ही बघू शकता फेस वगैरे पण छान झालेला आहे आणि पूर्ण क्लीन होतं. असं आपलं पूर्ण किचन जर मनासारखं क्लीन झालं तर आपल्याला देखील छान वाटते.
साफसफाई ही फक्त दुसऱ्यांसाठी नव्हे तर आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब राहायला हवेत म्हणून आपण करायला हवे, म्हणजे जेणेकरून आपल्याला देखील डोळ्यांना चांगलं वाटेल. म्हणून तुम्ही व्हिनेगरचा हा उपाय देखील करून पहा, म्हणजे तुम्हाला देखील समजेल की हे किती उपयोगात आहे. मी इथे व्हिनेगरची कोणतीही ॲडव्हर्टाईज करत नाही आहे. जे मी वापरलेलं आहे तेच मी तुमच्यासोबत शेअर करते. जे पण प्रोडक्ट मी तुमच्यासोबत माझ्या चॅनलवरती शेअर करत असते त्याचं एकही मला म्हणजे मी काही कोलॅब वगैरे केलेलं नसते आणि त्याचं मला काहीही कंपनीकडनं काहीही मिळत नाही. मी माझं जे मी यूज केलेलं आहे तेच तुमच्यासोबत शेअर करत असते. तर तुम्ही बघू शकता जास्त आपल्याला कोणत्या गरज लागली नाही आणि पूर्ण क्लीन झालेलं आहे. आता गॅसवटा, गॅसवट्यावरती आपलं जो गॅस असतो त्याच्यावरती असे डाग वगैरे असतात, म्हणजे ते दुधाचे वगैरे डाग असतात, तर ते करण्यासाठी देखील आपण व्हिनेगरचा वापर करू शकतो. त्याचा गॅसवटा असतो त्याला ते ब्लॅक असतो किंवा रेड कलरचा असतो त्याला देखील आपण व्हिनेगरचा वापर करू शकतो. एखादी छोटी बॉटल घ्यायची आणि बॉटलला ना छिद्रे पा सुईने छिद्रे पाडून घ्यायची आणि ते त्याच्यामध्ये पाणी आणि व्हिनेगर मिक्स करायचं आणि त्याचा स्प्रे आपल्या गॅसवट गॅसवरती करायचा आणि त्यानंतर सगळं पुसून घ्यायचं. अगदी व्यवस्थित आणि छान पुसलं जाते. आपल्याला साबण लावण्याची गरज पडत नाही. साबण लावल्यानंतर काय होतं की आपल्याला पाण्याची आवश्यकता असते, मग पूर्ण पाणी पाणी होतं आणि त्यामुळे ते आपल्याला जास्त वेळ लागतो. म्हणून टाईमपास न करता आपण जर असं केलं तर खूप लवकर आपले कामं देखील होतील. तर ही एवढी छोट्याशा बॉटलचा एवढा इफेक्टिव्ह आहे तर तुम्ही नक्की खरेदी देखील तुमच्याकडे असेल तर तुम्ही खरेदी करण्याची गरज नाही, नसेल तर तुम्ही नक्की खरेदी करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हे देखील मला कमेंट करून सांगा.